Chhaava कादंबरीवर आधारित असणाऱ्या विकी कौशलचा छावा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर प्रचंड धुमाकूळ घालतोय. आता याच छावा चित्रपटानं एका नव्या वादाला आमंत्रण दिलंय आणि हा वाद उफाळून आलेला नवा वाद आता थेट या सिनेमावर गंडांतर आणू शकतो. या सिनेमात येसुबाईंचे थोरले बंधू ganoji shirke यांनी फितुरी केली आणि या फितुरीमुळेच औरंगजेबाला sambhaji maharaj संगमेश्वराला असल्याची माहिती मिळाली आणि यामुळं औरंगजेबाची फौज संभाजी महाराजांपर्यंत पोहोचली आणि त्यांना अटक होऊन छत्रपती संभाजी महाराजांसोबत पुढचा सगळा क्रूर प्रकार घडला आणि अखेर त्यांचा मृत्यू झाला असा प्रसंग दाखवण्यात आला. त्यानंतर हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर तर हिट झाला, पण हा प्रसंग दाखवल्यामुळं ganoji shirke आणि त्यांच्या वंशजांनी मात्र सिनेमाचं लेखक आणि दिग्दर्शकांबद्दल निषेध व्यक्त केलाय आणि या सिनेमातून शिर्के घराण्याची बदनामी केल्याबद्दल राज्यभर आंदोलन करू असा कडक शब्दात इशारा दिला. आणि यावेळी त्यांनी शिर्के घराणं गद्दार नव्हतं तर उलट छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासून शिर्के घराण्याचं वर्चस्व होतं अशी भूमिका मांडली. पण ganoji shirke यांचे वंशज म्हणतायत त्याप्रमाणे खरोखरच छावामधून खोटा इतिहास मांडण्यात आलाय का? या सिनेमाच्या माध्यमातून खरोखरच शिर्के कुटुंबाची बदनामी होते का? आणि खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी शिर्के घराण्याचं वर्चस्व होतं का? याबद्दलचा खरा इतिहास नेमका काय सांगतोय सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर त्यात झालं असं की छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित असलेला छावा सिनेमा देशात सगळीकडे प्रदर्शित झाला. सगळीकडे या सिनेमाचं वारं वाहू लागलं आणि यातून लोकांच्या मनात असलेला छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचा प्रचंड आदर आणि ganoji shirke यांच्याबद्दल केलेल्या फितुरीबद्दलचा राग उफाळून येऊ लागला. आणि यात जशी छत्रपतींच्या कार्याची चर्चा झाली तशी शिर्के कुटुंबाची मोठ्या प्रमाणात बदनामी देखील झाली. सगळीकडे शिर्के बंधूंनी घेतलेल्या भूमिकेबद्दल अपमानास्पद बोललं जाऊ लागलं. हे सगळं होत असताना शिर्के कुटुंबाची आणि गणोजी राजे शिर्केंची बदनामी होते म्हणून ganoji shirke यांच्या वंशजांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली आणि या सिनेमातून खोटा इतिहास दाखवला जातोय असं माध्यमांसमोर येऊन सांगितलं. गणोजी राजे आणि कान्होजीराजे शिर्के यांच्या वंशजांच्या म्हणण्यानुसार लक्ष्मण उतेकर यांनी दिग्दर्शित केलेला छावा या चित्रपट अत्यंत अप्रतिम आहे, पण यात काल्पनिक पद्धतीनं राजे शिर्के घराण्याला अत्यंत चुकीच्या पद्धतीनं खलनायक म्हणून दाखवण्यात आले. लक्ष्मण उतेकर यांनी छावा या कादंबरीचा आधार घेऊन आणि इतिहासाची ज्या प्रकारे तोडमोड केली त्यातून राजे शिर्के घराण्याची मोठ्या प्रमाणात बदनामी केली आणि हा सगळा प्रकार राजे शिर्के घराणं सहन करणार नाहीये. त्यामुळं लक्ष्मण उतेकर यांनी छावा या चित्रपटातून राजे शिर्के घराण्याची बदनामी करणारा तो भाग वगळावा अशी त्यांनी मागणी केली. शिवाय या सिनेमातून राजे शिर्के घराण्याची बदनामी झाल्याबद्दल लक्ष्मण उतेकर यांना कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली असून त्यांच्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा करू नुकसान भरपाई देण्याची देखील या कुटुंबानं मागणी केली. एवढंच नाही तर याबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देखील निवेदन दिलं असल्याचं राजे शिर्के कुटुंबियांनी सांगितलं. एवढंच नाही तर गणोजी राजे शिर्के आणि कान्होजी राजे शिर्के यांनी फितुरी केल्याचा कोणताही सबळ पुरावा उपलब्ध नसताना केवळ ऐकीव माहितीच्या आधारे आणि इतिहासाची तोडमोड करून चित्रपट बनवला गेलाय आणि यातूनच कोणतंही कारण नसताना राजे शिर्के घराण्याची बदनामी होते आणि या सिनेमा सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली खोटा इतिहास दाखवला जातोय असंही या कुटुंबाचं म्हणणं आहे. उलट छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती sambhaji maharaj यांच्या मृत्यूनंतरही भोसले आणि राजे शिर्के घराण्याचे चांगले संबंध राहिलेत. एवढंच नाही तर केवळ संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाईच नाही तर त्यांच्यानंतर आज तागायत कित्येकदा भोसले आणि राजे शिर्के घराण्यात सोयरीक झाल्या होत्या. पण जर खरोखरच राजे शिर्के घराणं फितूर असतं तर भोसले कुटुंबियांनी पुन्हा या घराण्याशी सोयरीक साधली असती का असाही प्रश्न विचारला जातोय. तसंच यावेळी त्यांनी तान्हाजी सिनेमाचाही उल्लेख केला आणि त्यातही सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली तान्हाजी मालुसरेंना हिरो बनवण्यासाठी हेतू पुरस्कृतरित्या पिसाळांना विलन बनवला असल्याचाही उल्लेख केला. आणि राजे कुटुंबानं घेतलेल्या या आक्षेपानंतर सिनेमाच्या निर्मितीबद्दल आणि त्यात खलनायक दाखवलेल्या गणोजी आणि कान्होजी यांच्या फितुरीबद्दल प्रश्न उपस्थित होऊ लागले. तसंच या सिनेमात लक्ष्मण उत्तेकरांनी सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली खोटा इतिहास दाखवलाय का असाही प्रश्न आता उपस्थित राहतोय. आणि या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आम्ही जरा इतिहासात डोकून पाहिलं आणि गणोजी कान्होजी यांच्या फितुरीबद्दल ऐतिहासिक संदर्भ नेमके काय सांगतात याचाही खोलात शिरून अभ्यास केलाय. तर ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांच्या म्हणण्यानुसार फार पूर्वीपासूनच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती sambhaji maharaj आणि राजे शिर्के घराणं यांच्यात अत्यंत विश्वासाचं आणि प्रेमाचं नातं होतं. म्हणूनच दक्षिण दिग्विजयाची मोहीम आखताना जेव्हा शिवाजी महाराजांना संभाजी महाराजांचं रायगडावर राहणं असुरक्षित वाटू लागलं आणि संभाजी महाराजांच्या विरोधात रायगडावर कट कारस्थान होऊ लागली तेव्हा स्वतः शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना शृंगारपुरात शिर्के यांच्याकडे पाठवलं होतं आणि या घटनेवरूनच भोसले आणि राजे शिर्के घराण्याचं विश्वासाचं नातं दिसून येतं. त्यानंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा संभाजी राजांना राजगादी मिळू नये म्हणून अनाजी दत्तो आणि मोरोपंत पिंगळे यांच्यासह मंत्रिमंडळातील काही महत्त्वाचे नेते पन्हाळगडावर असलेल्या संभाजी राजांना अटक करण्याच्या तयारीत होते. तेव्हा संभाजी राजांनी ती खेळी उलथून लावली होती आणि त्यानंतर स्वतः रायगडावर जाण्यासाठी त्यांनी पिलाजी राजे शिर्केंनाच रायगडावर पाठवलं होतं आणि यातूनच पुन्हा एकदा भोसले आणि राजे शिर्के घराण्यातला विश्वास दिसून येतो. मात्र कालांतरानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर वतनदारीच्या मोहापायी अथवा इतर काही कारणांमुळे स्वराज्यातील काही लोक औरंगजेबाला जाऊन मिळाले होते आणि त्यातच शिर्के घराण्यातील काही लोकांचा देखील सहभाग होता असे काही ऐतिहासिक संदर्भ आहेत. पण त्यांच्यानंतरच्या काळात कवी कलश आणि संभाजीराजेंची मैत्री वाढतच गेली. छंदोगामात्य म्हणून कवी कलश शंभू राजांना जवळचे वाटू लागले. त्याच काळात त्यांनी काही महाकाव्य देखील लिहिली आणि त्याच काळात कवी कलश आणि राजे शिर्के यांच्यात बरेचसे वाद देखील झाले आणि कवी कलशांमुळे शिर्के पारखे झाले असंही काही ऐतिहासिक ग्रंथांमध्ये लिहून ठेवण्यात आले. आणि याच काळात गणोजी राजे आणि कान्होजीराजे शिर्के महाराजांपासून दुरावत गेले याच्या ऐतिहासिक नोंदी आहेत. मात्र तरीही ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांच्या मते छावा सिनेमात दाखवल्याप्रमाणे गणोजी राजे आणि कान्होजीराजे शिर्के शेख निजाम मुकर्रब खान याला कोल्हापूर ते संगमेश्वराचा संपूर्ण रस्ता दाखवतात आणि त्यांच्या फौजेचं नेतृत्व करतात, त्यांना संगमेश्वराला सोबत घेऊन जातात. एवढंच नाही तर त्या लढाई दरम्यान संभाजी राजांना कसं हरवायचं याबद्दल माहिती देतात. त्याला कोणतेही ऐतिहासिक आधार उपलब्ध नाहीयेत. त्यामुळे इथं डिरेक्टरकडून पूर्णपणे सिनेमॅटिक लिबर्टीचा वापर झाल्याचं दिसून येतं. उलट संगमेश्वराला जेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यात आलं होतं तेव्हाचे काही समकालीन पुरावे बघितले तर तेव्हा पॉंडिचेरीचे तत्कालीन फ्रेंच गव्हर्नर फ्रान्सिस मार्टिन तेव्हा संगमेश्वर नजीक असलेल्या राजापुरात राहत होते. तेव्हाच तिथंच त्यांना स्वराज्यात सुरू असलेल्या घडामोडींची माहिती मिळायची आणि ते ती सर्व माहिती आपल्या डायरीत लिहून ठेवायचे. तेव्हा त्यांनी आपल्या डायरीत असं लिहिलं होतं, संभाजी महाराजांना त्यांच्या काही ब्राह्मण सरकारकुनांनी पकडून दिलं आणि त्याच सरकारकुनांनी मोगल सेनापतींशी संधान बांधून संभाजी राजांना अटक करण्याचा आणि त्यांना जीवे मारण्याचा कट रचला होता. पण हे सरकारकून नेमके कोण होते याचा उल्लेख मात्र इतिहासात कुठेही आढळला नाहीये. याशिवाय ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना पकडलं त्या संगमेश्वराचं कुलकर्णी पद अनाजी पंतांकडे होतं आणि अनाजी पंतांना संभाजी राजांना हत्तीच्या पायदळी दिलं या रागातूनच अनाजी पंतांच्या जवळच्या लोकांनी शंभू महाराजांना पकडण्याचा कट केला असावा असेही काही पुरावे आढळतात. आता प्रश्न पडतो की मग यात राजे शिर्के घराण्याचा संबंध येतोच कुठून? तर त्याचंही उत्तर याच इतिहासात आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर गणोजीराजे शिर्के यांनी शृंगारपूर आणि त्या नजीकच्या परिसराची महाराजांकडे वतनदारी मागितली होती, पण महाराजांनी ती मागणी अमान्य केली. त्यामुळे त्याचा राग ganoji shirke यांच्या मनात होताच आणि याच काळात त्यांना औरंगजेबानं वतनदारीचं आमिष दाखवलं होतं. त्याचेही ऐतिहासिक संदर्भ आणि पुरावे राजे शिर्के घराण्याकडे आहेत. पण याचा अर्थ ganoji shirke यांनी शेख निजाम मुकर्रब खानला संगमेश्वराची वाट दाखवली आणि त्यांच्या सेनेचं नेतृत्व केलं आणि संभाजी राजांना पकडून दिलं असा होत नाहीये. पण मग प्रश्न हा पडतो की ganoji shirke यांच्यावर हा गद्दारीचा आरोप लागलाच कसा? तर त्याचंही उत्तर यातच आहे. त्यांनी संभाजी राजांकडे वतनदारीची मागणी केली होती. शिवाय शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबातले काही लोक वतनदारीच्या मोहापायी औरंगजेबाला जाऊन मिळाले, पण ते नक्की कोण होते याचा याबद्दल कोणतेही पुरावे नाहीत. शिवाय कवी कलश आणि शिर्के यांच्यात बेबनाव होता आणि त्यात संभाजी महाराजांनी कवी कलशांची बाजू घेतली होती. त्यामुळे शिर्के शंभूराजेंवर नाराज होते. एवढंच नाही तर ज्या परिसरात शंभूराजे पकडले गेले होते तो भाग अनाजी पंतांच्या अखत्यारीत येत होता.
आणि या घटनेच्या वेळी जरी ते त्यात नसले तरी पुढं त्यांच्या वंशजांनी काही ऐतिहासिक बखरी लिहून ठेवल्या होत्या, त्यात शिर्केंवर गद्दारीचा शिक्का लावला असावा. या सगळ्या बाबी एकत्र बांधून काही कादंबरीकारांनी ganoji shirke आणि कान्होजी शिर्के यांनी औरंगजेबाला संगमेश्वराची वाट दाखवली असं लिहून ठेवलं आणि त्याचाच आधार घेत चित्रपट निर्मिती झाली आणि सिनेमॅटिक लिबर्टीमुळे गणोजी आणि कान्होजीराजे शिर्के विलन ठरले आणि प्रेक्षकांच्या मनात त्यांच्याबद्दल तीव्र स्वरूपाचा राग निर्माण झाला. आणि यातूनच छावा चित्रपटातून लक्ष्मण उतेकरांनी जो इतिहास मांडलाय तो खरा की खोटा हा वाद पुन्हा उफाळून आला आणि शिर्के कुटुंबानं थेट कोर्टाची पायरी गाठली. बाकी या प्रकरणी नेमकं पुढं काय होतंय, याचा सिनेमावर नेमका कसा परिणाम होईल, दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यावर काय भूमिका घेतील आणि हे प्रकरण नेमकं कसं वळण घेईल हे येणाऱ्या काळात कळेलच. बाकी आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.